नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या अकॅडमीमधील जे सुंदर गुण मिळवलेत अशा विद्यार्थ्यांचा नील फन म्हणून आपण एक छोटासा गेम घेऊन येतोय. तीन विद्यार्थी आणि तीन विद्यार्थिनींची या खेळासाठी निवड करण्यात आलेली आहे. तर खेळाचा प्रकार आहे या स्क्रीनवरती ड्रॉ अ फुल सर्कल. या ठिकाणी पर्सेंटेजमध्ये या ठिकाणी मोजमाप होणार आहे. जो बरोबर वर्तुळ काढणार आहे त्या ठिकाणी त्याचं पर्सेंटेज या ठिकाणी दिसणार आहे. आता हा बेस्ट स्कोअर आहे तो शहाण्णव पॉईंट पाच म्हणजे साडे शहाण्णव टक्के हा माझा आहे. याच्यावरती किंवा सहा मुलांपैकी ज्याला जास्त चांगल्या पद्धतीने तो सर्कल काढेल त्याला आपल्या चॅनलच्या वतीनं, आपल्या अकॅडमीच्या वतीनं कॅडबरी देणार आहे. तर बघूया कोण हे चॅलेंज पूर्ण करत आहे. तर चला पहिल्यांदा लेडीज फर्स्ट. य कोण आहे? जरीन. हा चल, आता पूर्ण सर्कल काढायचं. हा ब्याऐंशी टक्के. बघा आपलं लक्षात ठेवायचं, ब्याऐंशी टक्केचं सर्कल तू काढलेलं आहेस, म्हणजे पूर्ण शंभर टक्के पूर्णपणे सर्कल असतो तो ब्याऐंशी टक्के पर्यंत बरोबर काढलाय. चला पुढचा पुढचा नंबर कोण आहे? चला अनुष्का. चला चौऱ्याऐंशी टक्के. चला बसा. ओके आराध्या. सहा विद्यार्थ्यांपैकी ज्याला जास्त प्रमाणात सर्कल काढता येणार आहे त्याला कॅडबरी मिळणार आहे. बघूया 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 बघूया. त्र्याण्णव टक्के. बर छान, वा वा वा. या मुलां मुलांच्या पैकी तिघ जण या पटकन. सार्थक बघूया शिस्तीत, टाइम टाइम लिमिट असतं बरं का, वेळ जास्त घेतला की टाइम जाणार. अरे टू स्लो. बघा वेळ कमी लागला, जास्त घेतला त्यामुळं टाइम आउट झालेला आहे. चला पटकन साईराज त्र्याऐंशी टक्के. चला कॅडबरी. अर लगा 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 पंच्याहत्तर टक्के. बघा सहा विद्यार्थ्यांपैकी आराध्यानं चांगल्या पद्धतीने सर्कल काढलाय. आता मी जरा ट्राय करतो, माझा मी काढलेलाच आहे पण पुन्हा एकदा मी ट्राय करतोय. आता अजून कोण आहे? अडसुळे. हा या, एक विद्यार्थी राहिलाय. चला ड हात पुन्हा एकदा चान्स देतो. ड हात टेकवायचा नाही, फक्त एकाच बोटाने ही जर हातात वाटलंस हा याने काढण्याचा प्रयत्न कर. चल, नाही नाही, हे अंड काढलंस तू. <laughs> तर बघा आराध्यानं काढलेलं आहे. बघू आता मी जरा ट्राय करतो, लक्षात ठेवा हे जे एक म्हणजे ट्रिक आहे, पण मला वापरता येते का नाही मला माहित नाही. मग अशी काढलेलं आहे मी. तर हा जो आहे ना व्हाईट जो डॉट दिसतोय तो हा सेंटर ऑफ the circle आहे, केंद्रबिंदू आहे वर्तुळाचा, आणि तो बरोबर सेंटरला राहील अशा पद्धतीने अंदाजाने वर्तुळ काढायचा असतो. आणि ही ग्रीन जो कलर आहे ना तो कलर सांगतो तुमचा वर्तुळ व्यवस्थित काढता येते तुम्हाला. बघा मी ट्राय करतो आता माझा किती येते. अरे लागला लागला लागला, नाही मला पण जमलं नाही. चला ठीक आहे, काय हरकत नाही. पहिल्यांदा मी व्यवस्थित काढला होता, पण मी ह्यामध्ये सुद्धा या स्पर्धेत हरलेलो आहे. आणि ह्या स्पर्धेची ह्या सर्कल ड्रॉच्या सर्क स्पर्धेमध्ये आणि फनमध्ये आराध्या पाटील विजयी झालेले आहे. जर टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे आणि तिला बास तिला या फनची विजेती घोषित करून तिला आपल्या काय करू पर्कची गोड कॅडबरी देऊन तिला सदिच्छा देण्यात येते. चला टाळ्या वाजवा आता. इकडे बघा, इथं ये. चला चला आराध्या पुन्हा एकदा ये इकडं, इथे ये जरा, दिसली नाहीस, उंची जरा वाढव ना तुझी जरा. हा पुन्हा एकदा कॅडबरी दिसते का? हा ओके, हा धर, चला ओके, चला ठीक आहे. असंच आपल्या चॅनलवरती असे फन व्हिडिओ घेऊन येणार आहे आपण वारंवार. तर आज झाला ड्रॉ सर्कल, उद्या वेगळा फन येणार आहे. तर तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चला.